आम्हाला दावणीला किती फुटाचा आहे हा?
दीड.
दोन. जलने वाला कोई नहीं है, फिर भी निकाल देंगे तेरे को.
नहीं, ये अपना सेफ्टी रहेगा ना.
बसन की मग.
चार फूट आहे रे. ठीक आहे, मध्ये बसणार नाही एक बॅरल इथं.
हा मध्ये बसन बॅरल राहून दे, काय नाही अडचण. बघ बॅरल आणायला लागेल आणि त्याला कटिंग करून आहे ना दोन पोर्शन मध्ये त्याला दावण करायची. ते ते बाजार असतो मेन प्रत्येक वर्षीचा. तिथून आपण हे खोंड आणलंय सात महिन्याचं. हे आम्ही करंजीर आहे गावातून आणली आहे व्यापाऱ्याकडून. पट चल. हे साधारण एक सहा एक महिन्याचा हा सेटअप केलेला आहे. पूर्ण नेट मारली चारी बाजूला, जेणेकरून हवा येणार नाही आत. पण हे गरम होतं राहू सकाळचं. आणि हे घे ना कान्या, कान्या नाही घ्यायचे का आपल्याला? असल्या कान्या घेऊ, ह्या घेऊ, या घेऊ, घे याची चांगलं ठेवण त्या दिसतो ना गॅस गॅस आहे.
पंच द्यायलाच पण.
हा एवढं एवढं गॅस निघतं तर ह्याच्यात. हे काम कर ना, तोंड रे तोंड. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडे अकरा वाजलेलं आहे. तर गोठ्यावर चाललोय मी. रितेश असन गोठ्यावर कदाचित, नाही त्याला फोन करू. आपल्याला वासरांचं फक्त आता ते दावण आणायच्यात, एक बॅरल आणायला लागेल आणि त्याला कटिंग करून आहे ना दोन पोर्शन मध्ये त्याला दावण करायची ते. आणि चाकणला जाऊन आपल्याला त्याचं सामान आणायचं सगळं. बरंच आहे ना सामान आम्ही बाजारातून विसरलो आणायचं राव, ते आता चाकणमधून आणायला लागतं आम्हाला. एक सेकंड आहे का ना बघू. मका ताकी वाळून गेली रे, वर्षी वर्षी वाळली अख्खी. तुम्ही दोघं प्रेक्षक आहे का आज? दोघांनी आंबून खाल्लं ना? दोघांनी याने आंबून खाल्लं का? ते जरा दुधावरच आहे, ते आंबूनच खाईना वाटतं. ते कुट्टी खाते ना चांगलं. हा
कुठे दिले, कुठे काय मारीन ते माझं आहे.
नाही नाही, ते कांद्याचा कांदा टाकला होता ना. ते पंढरपूर बाजारामधून आहे ना कार्तिकीच्या, ते बाजार असतो मेन प्रत्येक वर्षीचा. तिथून आपण हे खोंड आणलंय सात महिन्याचं. हे आम्ही करंजीर आहे गावातून आणली आहे व्यापाऱ्याकडून, मंगेश सरांच्या मार्गदर्शनाखाली ही. आणि हे एक आणलेलं आहे. पट हा दाखवतो कसं आहे. पट पट चल. हे साधारण एक सहा एक महिन्याचा. ते आता दूध पित आहे तसं. हे पाहुण्यांनी आम्हाला आहे ना जरा ना त्यांच्या पारखीने घेऊन दिल्यात दोन वासरं, ही एक आणि ते पलीकडचं एक. आणि घोडा आम्ही हे वासरांसाठी खास आणलेलं आहे.
अशी दावण केलेली. आणि पुढं आम्हाला येणार जरा ना बॅरल आणायचं आहे, दोन बॅरल कट केले ना त्याला इकडं असं दावण टाकायला अशी, म्हणजे त्याचं टाकायचं डायरेक्ट बॅरलमध्ये खायला. हा सेटअप केलेला आहे पूर्ण, नेट मारली चारी बाजूला जेणेकरून हवा येणार नाही आत. पण हे गरम होतं राहू सकाळचं, सकाळ दुपारचं गरम होतं, रात्रीचं असं रात्री थंडीमुळं थंडीला चांगलं आहे, पण एकदम व्यवस्थित. हे डबल नेट मारले हो, डबल नेट डबल नेट करून मारले आम्ही. फक्त त्यांचं आहे ना ते गळफँड त्यांच्या गळ्यातलं ते सगळं आणायचं आम्हाला, आणि ते शनवाडा खोळ वगैरे सगळं आणतात. बारीक सारीक दोन तीन गोष्टी आणायच्यात फक्त अजून. <coughs> ते दादा आहे दोघं दोघं जाऊ चाकणला. आज लय ढगाळ वातावरण राव, आता साधारण बारा वाजायलेले आहे जवळपास, अजून ऊन पण नाही, अख्खं ढगाळ वातावरण सगळं जास्त आहे, सगळं ढगाळ वातावरण आहे आता. साडेबारा वाजता आहे ना आपण दावण की साफ करायला लागती. अशी मका टाकलेली कापून, काय कुट्टी खाऊन खाऊन आहे ना, रवण नाही होत जास्त, म्हणून अशी मका मी कापून टाकतो अशी. मग त्यांना इथं मका मी आणलेली, इथं कुट्टी काढवायची आणि कुट्टीच्या मक्याची रात्री गेली ती वाळलेली मग अशी गोडील टाकतात, गोडील टाकून झालं काम. दहा सहा वाजताच दाखवायचं आंबन, मग मग ऑल क्लिअर सेटअप. हे वर घेतलं लय गरम व्हायला लागलं रे, हे डबल नेट लावलीत ना त्याच्यामुळे लय गरम होतंय, हवाच पास नाही होत अजिबात.
One hour later.
एक वाजून वीस मिनिटं आल्यात आम्हाला जे सांगोडी फाट्यावर बैलांचं आम्हाला हे घ्यायचं, वासरांना काय घ्यायचं आपल्याला, मुरखे आणि चामड्याचं हे घ्यायचे, गोड्याला पट्टा पट्टा भेटा ना गोड्याचा, आणि ते खा खा हे खर्रा मारायचं नाही का गोड्याचं, लोखंडी बस भेटायला लोखंडी.
मुरक्या. बेटा.
मी चाललो होतो चाकणला नेमकं, पण तुम्हाला इथं बॅट म्हणून चाललो आपण. आता प्रणय आमचा प्लॅन होता चाकणला जायचं डायरेक्ट, तरी ते काय आलंच नाही, गोट्यावर थांबलो. मग तुम्हाला आम्ही जातो घरी. चाकणला पण म्हणलं फिरून आलो असतो राव, पण आज लय बक्कस वातावरण रे. तिकडं होतं का रे चांगलं?
तिकडे पण सेम वातावरण आहे, आभाळ आहे.
अरे गरम लय होते वाईट असं हवा, म्हणजे हवा अजिबात येत नाही, तरी टेम्परेचर कमी आहे तरी असं वाटतं ना, अख्खं निळ सगळं सगळं बकास वाटतं राव रे, धुके नाही.
हम्म.
कुठं इथं दुकान आहे ना लेफ्ट साईडला,
कुठे सप्तपदी कशी. हो, तांबड्याच्या मूर्ती आहे का बारीक?
ही बारीकच आहे ना रे, एवढ्याने काय होता हे धुतले नाही ओके होते ना रे. साई साईजला बसन नाही.
कितीला आहे हो? हा.
अजून काय घ्यायचं आपल्या गोड्याला? हे पण घ्यायचं ना म्हणत्या, हे शंख शंख दोन दोन
ते मोठा लेट लय. हो, हे बारीक नाही का गळप्यांडी कवड्याची?
बारीक पान आहे कावड्याची. अय शंखाची एवढंच आहे.
ते घेऊ ना मग हे दोन.
ते न घेऊ, हे घेऊ उलट.
ही एक मोठ.
अरे हे घे ना, काय मोठं तर मोठं, काय फरक पडतो तसं.
बसलं बसलं पाहिजे ना, बारीक करायला लागेल त्याला.
मग हे बारीक करता येईन का?
कसं बारीक? हा मग.
हे करता येतं बारीक? हम्म, हे मोठंच घे बघ, हे दोन. आणि गोड्याला गोड्याला पण घे ना.
हो, हे दोन द्या बरं. पट्टा.
गोड्याला असं घेऊ, अशी घंटी घ्यायची का? अशी घ्यायची का? आ हे एक घेऊ गोड्याला.
हा घ्यायचं.
इथं लावता येतं मध्ये सेंटरला आहे.
हम्म, याला काही
आणि हे घे ना कान्या, कान्या नाही घ्यायची का आपल्याला?
घ्यायचं.
असल्या कान्या घेऊ. ह्या घेऊ, या घेऊ, घेऊ याची चांगल्या वाट्या.
बारक्या चार देऊ ना.
या चांगल्या वाट्या कान्या.
हा.
हे किती फुटाच्या घ्यायच्या? वीस वीस फुटाच्या? मग मग किती घ्यायचं आता?
वीस फूट लय होईन. दहा दहा फूट.
वल्ली झाली.
बाहेर काढायच्या वेळेस ना, ते म्हणतोय मी.
हा.
एका एकाला वीस फूट लागेल ना दहा दहा फुटाच्या,
हम्म.
मग दोघांना चाळीस फूट झाली ना.
नाही नाही, चाळीस नाही, वीस फुटच घ्यायचं. चाळीस फूट लय होते.
घेतल्या का त्या शंकर?
हा.
घेतलं घेतलं सगळं सामान घेतलं आता वासरांचं, बोरकडी बिरकडी सगळं घेतले. ते हे आणलं शंख बिंक, गळ्यातलं गळ पॅन्ट बिळ पॅन्ट. साधारण आमचं बिल झालं एकशे सॉरी बाराशे रुपये येईल आमचे. बाराशे रुपयात आमचं सगळं ओके आलं. दोरी बिरी पण घेतली आम्ही मोठी. सगळं सज्ज केलं आता. आता फक्त दावण एक ड्रम घ्यायचा, ड्रम अर्धा कापायचा आणि दावण करायची. बरं झालं चाकण लावण्याविषयी इथं जवळच्या जवळ भेटलं ना.
चाकणला दोनशे डिझेल गेलाच असतो.
डिझेल गेला असता दोनशे आणि दोनशे तीनशे नाश्ता गेला असता.
हम्म.
पाचशेला लागलं असते ते बांबू जसा. इथं स्वस्त झालं.
पाचशे ड्रम येईन ना एक. कटबीट करायचं.
पाचशे नाही आठशे रुपये रे भाऊ.
हम्म.
आठशेला ड्रम आहे नवीन. घ्यायचं आम्हाला दावणीला. किती फुटाचा आहे हा?
दीड.
दोन, जवळपास दोन फुटाचा आहे रे.
दोन दीडला जास्त आहे.
दीड लाखशे, अठराशे, एक पॉईंट आठ मीटर असं आहे ना. एक सॉरी एक एक फूट आठ इंच एवढी दावण मोठी आहे का पण आपली?
हम्म, हा.
दीड फुटाची रे
आपली दोन फुटाची आहे.
दावण. बांबू आणि ते रे बिथाडाचं अंतर.
ते कमी आहे, कमी आहे.
नाच किती उंच आहे बघ बरं. थांब, तीन फुट बरोबर.
तीन फूट आहे.
हे जमते याला, काय नाही अडचण. चल बरं ते मोजू. बसा पाहिजे ना बरोबर माप. इथलं घे बरं किती.
कमी आहे, वीस आहे.
आणि असं अंतर बरोबर असं म्हणजे मध्ये बसन ना,
हे असं चार फूट आहे.
मध्ये बसन की मग.
चार फूट आहे रे. ठीक आहे, मध्ये बसणार नाही एक बॅरल इथं अख्खा.
हा मध्ये बसन बरं, राहून दे काय नाही अडचण. मग कापू ना डायरेक्ट. एक दोन पाकळ्या होईन, एक इकडं आणि एक त्याला.
तिकडचं अंतर जास्त आहे असणार, कारण की इकडं तिरकं आहे ना हे.
कुठलं अंतर?
होय. इथं एकवीस आहे.
आता मध्ये बसतंय. गोट्याला ठेवायची, गोट्याला आपल्याकडे आहे ना कॅरेट आहे ना इथं इथं बरोबर मध्ये मध्ये राहते बरोबर अशी धावून मध्ये दोन थांबन बॅरल. चल आणू बॅरल द्या कोण.
करणार नको, तुला काही नाही होत.
ते जरा आहे ना गोड आहे ना जरा हे आले खाऊन खाऊन जरा त्याला दोन दिवस चांगलं भेटलं ना खायला, मग जरा बस्ती आले.
त्याची मस्ती मग तिकडं पलीकडच्या खाणीत तुला पाठवतो.
थांब महिन्याभर <laughs> महिन्याभर नंतर कळून त्याला म्हणून बरोबर ना रे.
रुको रुको भैया.
सीधा बीच में से काटो ना.
नहीं नहीं, कटिंग नहीं कर रहा है, मैं आपसे पूछ रहा है, मैं ऐसे कर देगा.
ये देखो ये देखो, ये वाला लाइन है ना, ये वाला ये लाइन में मारो.
हाँ हाँ,
यहाँ पे कहाँ पे आ रहा है?
ये दो पार्ट में कर देने का क्या?
हाँ ये बीच का लाइन ना, ये लाइन में मारो, बराबर लाइन में मारो.
हाँ हाँ, समझ गया, समझ बराबर मारेगा, आप टेंशन नहीं.
हे धुवायला लागणार रे म्हणते पण तर केमिकल होतं वाटतं भैया म्हणलं त्याच्यात.
इसका ढक्कन खोल दीजिए,
ढक्कन ए ते काहीतरी आण रे, खोल द्या झाकण.
ढक्कन खोल दीजिए. तार वाला रहेगा तो आग लगने का चांस हो जाएगा ना.
हे काढ रे ते.
वो निकलने का ही है.
हम्म हे काढ.
हाँ, उसको निकाल.
नहीं हो कुछ नहीं है इसमें, खाली हो, केमिकल नहीं हो वाला, जलने वाला कोई नहीं है, फिर भी निकाल देंगे. रुको
नहीं, ये जो अपना सेफ्टी रहेगा ना.
रुको, डर सगळं डेंजर आहे, बहुत डेंजरस आहे.
तेच बटन आहे का?
लांब थांब बाबा, उडतं बरं ते ग्राइंडर मध्ये.
किती वाटत तिथं पुढे काय?
अरे असं काढ नको व्हिडिओ आपला, जरा लांबूनच काढणार ना. हो आहे, ते आपल्याकडे तोंड येतं डायरेक्ट.
तरी ते तू ते कातडा नाही, डायरेक्ट हाडकं पाडीन. ते काय नाही राहिला.
<laughs>
तुम्हीच लांब पळत असाल.
आपलं जा असं लावतो बघ ना, डेंजर आहे लई.
Two thousand years later.
झालं ते बाई याला सोडला कंपनीत परत. अरे बाई केस किती निघते व्हायची. अहो एवढी जाळे जाळे निघते डायरेक्ट केस दाबून घास फक्त दाबून लय निघतात केस. एक मिनिट दिसतो ना केस केस आहे.
स्पंज द्यायला स्पंज.
हा एवढं एवढं केस निघतात रे याच्यात. एक काम कर ना, तोंड रे तोंड तोंडर.
कोण ना जरा.
हा मी तोंड धरतो मग तू नाही रे, ते चावाय बघतोय त्याला काहीतरी आता खाके बिक्के जरा हे व्हायला लागलं वाटतं त्याला, चरबी आली वाटतं त्याला.
नाही काय करायचं.
चावाय बघतोय, मग चावा भेटले नाही मला रे. गोचिडे नाही ना या दोघांना गोचिडे रे. डॉक्टरला फोन करणार आहे त्या. अय भैया लय गुचिडे रे, लय वाईट आहे मानलं बघ.
अरे ते पाटीलला केलता ना. आता मग आणाय जायला लागेल पण मग उशीर होईल.
दुसरे डॉक्टर नाही का?
दुसरं ना आपल्या ओळखीचं का?
काकी केस काढायला एक हप्ता लागेल ना, हप्ता ते पण डेली असं घासल्या पायाला पण तिच्या किती म- हे रे लागा मांजा तूच मारा बा.
जा ना लगा मान मार एकदा.
केस आहे तरी ते
इकडे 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 माझ्या साईडला की असे. अरे अरे इथं रे पोटाव.
माग असं धर.
ओके असं हो.
क्लिनिक प्लस लावायला लागेल त्याला. डॅन्ड्रफ, डॅन्ड्रफ से छुटकारा.
ग्राउंडवर फिरू आण. लावला लागाम. आता पाय उचल पुढला फक्त. तो पिछाडी काढतो हिची.
बिछाडी.
एक सेकंड थांब. हा, काय झालं फक्त लांब मार चक्कर. केसरी गोस ना. चला झाला तयार.
चड्डी बघ.
<laughs> किती रुपये? दहा रुपये का?
ए, जा दे बाबा.
<laughs> लाईट गेली राव इथली नेमकी. घरी पण लाईट गेली असेल इथल्या गेली म्हणले. नेटमध्ये लय गरम होतोय राव वाईट. घाम यायला लागला राव. आता घरी जाऊन झोपतो जरा. साडेतीन वाजले आता. हो साडेतीन वाजून गेले. जाऊ वरती दादा.
अबे बाबा, ते पोती टाकायचं
गुड नाईट. करली पुढे आता
लेडीला सोडलं रे तू.
थोडं आवळवर. मी नाही मी नाही सोडलं त्याला. चार वाजले आत्ता राव. चार वाजायला आलेले. लय गरम होतंय ग- गोठ्यात. लाईट पण नाही आता. गाडी बसलं ना असं गरम व्हायला लागलंय. तरी पंचवीस डिग्री टेम्परेचर आहे राव एवढ्यात. पण जरा आभाळ वातावरण असलं ना त्यामुळं गरम होतंय. आभाळ आले सकाळ धरून आभाळच आहे. घरी जाऊन जरा नीट निवांत झोपतो जरा. आत्ता जवळपास एक पाच वाजलेलं आहे. जस्ट घरी आलो आता मी. घरी आलोय आणि कॉफी केली. कॉफी घेऊ आणि आजचा ब्लॉग एंड करू. लय दम लागला राव. माझं आहे ना जे हातपाय आहे ना, हे हा हे- ही बोट आणि खालचे तळवे नाही का, आभाळ आले जास्त सुजतात ते. आता मग बोट असे सुजल्यासारखे आलेले आहेत आणि पाय पण सुजल्यासारखे आले आहेत, तळवे खालचे. कदाचित मला ना डॉक्टर कडे जायला लागत. मग ते गोळी आहे डॉक्टर मला सांगितलेली पहिलीच, ती घ्यायला लागेल. त्यातल्यानंतर जरा थोडं जरा बरं वाटतं, तसं रिलीफ वाटतं. कॉफी किंवा आजचा ब्लॉग इथं एंड करू भाई. दमल्यासारखं लय आले. इवन.